Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ग्रामपंचायत बोरी इजारा आदर्श गाव संकल्प व प्रकल्प योजना अंतर्गत महिला बचत गट मेळावा कार्यक्रम आयोजित. बोरी इजारा आज दिनांक 19/2/2025 बुधवार रोजी महागाव तालुक्यातील ग्रामपंचायत बोरी इजारा येथे आदर्श गाव संकल्प व प्रकल्प योजनेअंतर्गत महिला बचत गट मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या मेळाव्याचे सूत्रसंचालक माननीय श्री ज्ञानेश्वर मारकड सर यांनी बचत गटाच्या महिलांना 7 सप्तसूत्री कार्यक्रमाविषयी व पाणलोट क्षेत्र विकास गट समूह उद्योग विषयी सविस्तर माहिती दिली. सप्तसूत्री कार्यक्रमामध्ये नसबंदी, नशाबंदी, कुराडबंदी, श्रमदान, चराईबंदी, लोटाबंदी, बोरवेलबंदी याविषयी महिलांना सविस्तर माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे पाणलोट क्षेत्र विकासामध्ये डाळीचे बांध व इतर बाबीविषयी माहिती देण्यात आली. समूह उद्योग गटाच्या महिलांना विविध उद्योगाची माहिती देण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी ग्रामपंचायत बोरी येथील सरपंच माननीय सुधाकर धनु राठोड, माननीय ग्रामविकास अधिकारी विजय कांबळे, जगदंबा बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा सेवाभावी संस्था दिग्रसचे अध्यक्ष विनोद जाधव, गणेश राठोड, संस्था चालक पारवा कविता विनोद जाधव, संस्था चालक दिग्रस शेख शहाणा मॅडम, प्रभाग संघ व्यवस्थापक यवतमाळ अस्लम खान पठाण, प्रभाग समन्वयक यवतमाळ. विशेष अतिथी श्री लक्ष्मण मिट्टू चव्हाण, माजी सरपंच सुधाकर सीताराम जाधव, ग्रामपंचायत सदस्य अश्विन प्रल्हाद लोणकर, उपसरपंच परसराम डावरे, माजी जिल्हा परिषद सदस्य तुकाराम टेलर, शेषराव मिटू राठोड, ग्रामपंचायत सदस्य शैलेश नामदेव राठोड, ग्रामपंचायत सदस्य करिश्मा मॅडम, अनुराधा कैलास चव्हाण, KV Chavan, माता जगदंबा बहुउद्देशीय शिक्षण संस्था सचिव सतीश पोराजवार, ग्रामपंचायत ऑपरेटर उमेश सुधाकर जाधव, ग्रामपंचायत लिपिक पवन जयसिंग चव्हाण मोरेवाडी व बहुसंख्य महिला बचत गट उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी कैलास वसराम चव्हाण, महागाव, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.